नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून नाफेड खरेदी केंद्रासाठी काही महत्त्वाची अशी माहिती देण्यात आलेली आहे. सोयाबीन आपण जर विकत असाल तर आपल्यासाठी ही महत्त्वाची अशी माहिती असणार आहे. नाफेड खरेदी केंद्र हे तीस तारखेपासून चालू केले जाणार आहे. त्याचबरोबर विशेषतः काळजी सुद्धा घ्यायची आहे शेतकऱ्यांना. आपली जी काही नाफेडची सोयाबीनची नोंद असेल त्यावेळेस आपण काय काळजी घेतली पाहिजेत, आपलं जेणेकरून नुकसान होणार नाही आणि त्यामध्ये जे काही राज्य सरकारच्या माध्यमातून ठरवून दिलेला भाव असेल, हमी भाव असेल, हे आपल्याला कशा पद्धतीने आपल्या पदरात पडून घेता येणार आहे याची माहिती या मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून दिल्याप्रमाणे आज आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आज आठ महत्त्वपूर्ण अशी मंत्रिमंडळाची बैठक पार पडलेली आहे आणि या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये काही निर्णय घेण्यात आलेले आहे. आता ज्या अर्थी आपल्या शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, पावसाअभावी जे काही आपलं शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि जे काही सोयाबीनची उत्पन्नाची घट पाहिलेली आहे, घट आता मोठ्या प्रमाणात आलेली आहे. म्हणजे आपलं सोयाबीन जे काही असेल ते प्रति हेक्टरी कुठे दोन क्विंटलचा, कुठे चार क्विंटलचा असा पद्धतीचा ऑरेज येताना दिसत आहे. आणि त्यानंतर जे काही खरेदी केंद्र असेल ते तात्काळ चालू करण्यात यावे अशा पद्धतीची विरोधी पक्षांच्या माध्यमातून मागणी केली जात होती, शेतकऱ्यांच्या माध्यमातून, पुढाऱ्यांच्या माध्यमातून ही मागणी केली जात होती. आणि त्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून एक बैठक घेण्यात आली आणि बैठकीनंतर सांगण्यात आलं की तीस नोव्हेंबर तीस नोव्हेंबरच्या नंतर सॉरी तीस तारखेनंतर जे काही नाफेड खरेदी केंद्र असतील ते चालू केले जाणार आहेत. म्हणजे या महिन्याच्या आता दोन दिवसानंतर हे नाफेड खरेदी केंद्र चालू केले जाणार आहे. आणि त्यामध्ये जे काही नाफेड खरेदी केंद्राच्या माध्यमातून हमी भावाच्या अंतर्गत शेतकऱ्यांना लाभ दिला जातो, जे काही मदत दिली जाते आणि जे काही राज्य सरकारचा खरेदी केंद्र असेल हे नाफेड खरेदी केंद्राच्या माध्यमातून चालू केले जातात. आणि या नाफेड खरेदी केंद्राच्या माध्यमातून जे काही सोयाबीन बाहेर आपण विकायला गेलो तर कुठे तीन हजार रुपये, चार हजार रुपये अशा पद्धतीने सोयाबीनची खरेदी केली जाते आणि त्यामध्ये शेतकऱ्यांची फसवणूक केली जाते. म्हणून जे काही हमीभाव ठरवून दिलेले आहेत नाफेड खरेदी केंद्राच्या माध्यमातून आपण नोंद केली पाहिजे आणि कोणत्याही प्रकारचं आपण सोयाबीन बाहेर विकू नका असं आवाहन मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे. जर एखादा व्यापारी आपल्याला पाच हजार किंवा त्याच्यापेक्षा जे काही हमीभाव खरेदी केंद्राच्या माध्यमातून नोंदणी केली जातात त्या पद्धतीने आपलं सोयाबीन जर विकत घेत असेल तर तुम्ही सोयाबीन बाहेर विका असं आवाहन मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे. परंतु परंतु परत एकदा विनंती करण्यात आलेली आहे, जर आपण नाफेड केंद्राला सोयाबीन खरेदी करत असाल किंवा विकत असाल तर त्या ठिकाणी आपण सोयाबीन आपलं खरेदी केंद्रावरच विका असं सुद्धा आवाहन मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. आता हे महत्त्वाचं असणार आहे, कारण तर नाफेड खरेदी केंद्राच्या माध्यमातून जे काही सोयाबीन शेतकऱ्यांचं घेतलं जाते यामध्ये शेतकऱ्यांना विशेषतः लाभ दिला जातो. परंतु यामध्ये काय होत होतं, जे काही व्यापारी लाईन असेल, एखादा दुकानदार असेल, ते आपल्या शेतकऱ्यांच्या सातबारा घेत होतं, त्याचबरोबर बँकेचं पासबुक घेत होतं आणि जे काही शेतकऱ्यांचं सोयाबीन असेल तीन हजारांनी त्यांनी घेतलेलं असेल ते शेतकऱ्यांच्या नावावरती त्या नाफेड खरेदी केंद्राला विकत होतं आणि त्या शेतकऱ्यांचे चेक हे उशिरा येत होते बाकीच्या शेतकऱ्यांचे. आणि जे काही व्यापारी लाईन असेल त्या नाफेडच्या माध्यमातून ज्यांनी खरेदी केली, विक्री केली, अशा खरेदी केंद्राचे जे काही व्यापारी लाईन असेल त्याचे पैसे हे तात्काळ दिले जात होते, म्हणून शेतकऱ्यांना बरेच काही दिवस प्रतीक्षा करावी लागत होती. म्हणून जे काही राज्य सरकार असेल ते आता केवायसी प्रणालीच्या माध्यमातून शेतकऱ्यांची सोयाबीन खरेदी करणार आहे. म्हणजे आपल्या थंब असेल किंवा ओटीपीच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांची खरेदी केली जाणार आहे आणि नाफेडचा जो काही हमी भाव असेल ते फक्त शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळावा अशी तरतूद मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून या संदर्भात माहिती देण्यात आलेली आहे. तर आपल्याला सोयाबीन विकायचे असेल तर फक्त आपण नाफेड खरेदी केंद्रालाच विका असं आवाहन सुद्धा मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे. निश्चितच हे महत्त्वाची अशी माहिती होती. नक्कीच अशीच हा व्हिडिओ पाहण्याकरता चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.